आज सगळं घेतलं ना. आता मी काय काय घेतलं? अंडी, ही अंडी आहे का?
अंडी,
अंडी अंडी पाव सगळं, कांदे बिंदे सगळं घेतले.
पाव सगळं घेतलंय.
आणि ये पुढे. अरे बस बस, चपली मारून जाईल. हो भाई, नवीन व्हिडिओ. आणि आज सगळं घेतलं ना. आता मी काय काय घेतलं? अंडी, ही अंडी आहे का?
अंडी,
अंडी अंडी पाव सगळं, कांदे बिंदे सगळं घेतले.
पाव सगळं घेतलंय, पण अजून जागाच सापडली नाहीये
आणि स्पॉट आमचं काय असं फिक्सच नव्हतं, काय स्पॉटचा काय विषयच नव्हता. पण आता आम्ही पुढं पुढं करत करत आलोय माथेरानला. आणि माथेरानला आता आमचं चाललंय स्पॉट.
शोधायचा.
स्पॉट शोधणार होता आता आम्ही.
मागे एका काकांनी सांगितलं एक गार्बेट पॉइंट म्हणून आहे.
गार्बेट, हा गार्बेट पॉईंट आहे का?
गार्बेट गार्बेट काय ते गार्बेट प्लॅटिओ इथं जवळ आहे बोलले.
हा गार्बेट प्लॅट्यू. नाही ते वर आहे बोलले ना ते अमन लॉज.
हा, अमन लॉज वरून जायचंय.
हा पण तेवढं वर नको जाऊया, तिथं सगळं येऊन जाईल ना.
हा, इथंच जाऊ कुठेतरी, इथं लावू.
बघू ना आपण कुठं वर बघून येऊ. नाही भेटलं तर मग हे आहेच ना आपल्याकडे. नाही भेटलं तर आता आम्ही चाललोय घाटात. धुके असते, वाहने सावकाश सावकाश चालवा. आता धुका बिका काही नाही, धुका फॉग बिग असलं काही नाही. त्याच्यामुळे आता आम्हाला फक्त स्पॉट बघायचा आहे.
हे इथं काय आहे? पहिले कुठेच बोल.
ते काय नाही, जस्ट हे आहे.
या इथं आतमध्ये रस्ता चाललाय.
तर आता आपण गेलोय ट्रेन ट्रॅकवर आलोय, इथून क्रॉस करू.
हे आली तर हा
नाही रे, घे ना गाडी. हे सिंगल मध्ये घे ना गाडी. हे जित पुढे जागा बऱ्याचशा पार्क करायला जागा आहेत रे. स्पॉट नाही भेटलाय, त्यामुळे आम्ही आता सगळं काही कॅमेऱ्यात कॅप्चर झालं पाहिजे. हातात अंडी घेऊन ते अंडी पकड, सगळं पडेल ते झालं. थांब इथं, तू ये, पहिले ह्यातच बघूया. ये पुढे.
पळा पळा, ट्रेन आली, ट्रेन आली, पळा पळा.
तर हा स्पॉट बघितलेला, पण आम्ही आता तो पहिला स्पॉट बघितला ना, आता तिकडे चाललो. कारण इथं एक म्हणजे ना
ते सगळं मारते.
रस्ता तर खराब आहे, ठीक आहे चला रस्ता खराब आहे, म्हणजे रस्ता खराब म्हणतोय, स्पॉट चांगला आहे, पण एक तर पावसामुळे ना इथं आत खाली जमीन ना खालची दबलेली आहे, म्हणजे वेगळीच हे आहे.
ओली आहे.
प्लस इथं ना काचा फोडून टाकल्यात, दारू पिऊन काचा फोडून टाकल्या. म्हणजे बघा आपण मगाशी कसे आतमधून गेलो, सरळ रस्ता होता. नाईटला इथं कॅम्प करू शकतो हे बघ. <laughs> तर तर फायनली आता आम्ही जो मगाशी स्पॉट बघितला ना त्या स्पॉटला जातोय, पर्याय नाही. खाली बघितलं पण पावसामुळे एक तर दब झाला आणि साला कचरा एवढा टाकलाय ना, कचरा एवढा टाकलाय ना लोकांनी. अरे मग माईक आहे की नाही? हा आहे, म्हटलं माईकच गेला. कचरा भरपूर टाकलाय लोकांनी. आमचा नाईट कॅम्पिंगचा पण प्लॅन आहे, पण अजून फिक्स नाही. नाईट कॅम्पिंगचं फिक्स नाही, पण डे कॅम्पिंगचं आताचं आहे, ते तर कन्फर्म आहे. नाईटचं बघू. आता मी अंडा भुर्जी अंडी घेतलेली आहे, कांदे बटाटे वगैरे ते सर्व आम्ही घेऊन आलोय. त्याच्यामुळे आता फक्त मस्त चेअर टेबल आणि अंडा भुर्जी बनवायची. तर हा माथेरानचा ट्रॅक, आणि आम्ही आता इथं ही अंडी कुठेतरी जरा ठेवतो सेफमध्ये, इथं ठेवतो अशी. पाऊस थोडा थोडा येऊन गेलाय, पाऊस नाही अजून, नाहीच असं म्हटलं जाते. आणि आम्ही हा माथेरानचा ट्रॅक आणि ट्रॅकच्या इथं खाली स्पॉट बघितलं, पण एवढा काही खास नाही वाटला. मग आता डायरेक्ट फायनल ह्या स्पॉटला आलोय इथं, पण इथं थोडं थंड वाटतंय. तर आता सगळं आधी पहिला काढून ठेवू.
एवढा.
हा ठेवा ना.
अरे
काय? अरे हे आहे ना, याच्याने हात पुसून घे ना.
अंडे उघड, तू पाचला आणलास ना?
अंडी उघडा ठेव ना तो तोपर्यंत.
मी तेच तुला बोलतो, पाचला आणलास ना?
हा तो कांदे मध्ये कापे मध्ये उघडा.
पाचला चालतं चांगला. चालेल, पेटव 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 नाही तर
हा
आणि
हे बघ, हे एवढं लास्ट पाणी हा
आपण नंतर शेवटचं आपण खाली जाणार आहे आता.
सांगतोय. हे बघ, एवढं पाणी.
हा बस झालं.
हे चल अंडी ठेवायची आहेत ना.
हा याच्यात पाणी टाक.
हो, आणतो.
अं, रोशन.
झाकण आहे शुभम, झाकण मीठ मीठ घे.
तर मित्रांनो, आता आम्ही थोडा स्पॉटच्या चक्करमध्ये आम्ही फिरलो होतो, त्यामुळे थोडा समोसा पाव खाला, रेस्ट केले थोडा वेळ. आणि आता आम्ही तिकडे गाडी पार्क केली आणि ट्रॅकच्या बाजूला मस्त चेअर वगैरे सगळं सेटअप करून आम्ही जेवण बनवतोय. हे आपण माथेरानच्याच जवळपास आलो, बेसला पकडा. आणि हे बघ, हे असं काही सेटअप आहे, हे इकडे बसलेले आहेत. आणि समोरचा व्ह्यू तसा दिसणार नाही, हे बघा हा व्ह्यू आहे समोरचा, तेवढंसं दिसणार नाही पण आता. आणि आता मी आज आम्ही काय बनवलं होते, चपाती. आम्ही मित्राचे तो गणेश आहे ना, त्या मित्र त्यानं चपात्या घेऊन आले. पाव आम्ही आता इथे घेतले, अं, दोन दोन पाव म्हणजे आठ पाव घेतले, एक लादी काहीतरी. आणि आता आम्ही अं, अंडा करी, तर अंडा करी बनवणार त्यासाठी पहिला ती अंडे बॉईल करायला ठेवले. बॉईल अंडी झाल्यावर मग त्याच्यावर आम्ही त्याचं काहीतरी ते टोमॅटो कांदा बिंदा सर्व करून अं, त्याचा कांदा बिंदा कट करतायत, तर त्यानं मस्तपैकी आम्ही अंडा करी बनवणार आहोत. आता तर आपण कुकिंग चालू केलेलं आहे. आणि आपलं
दोन चाकू आहेत का रे? का एकच आहे?
नाही रे, एकच आहे. आणि इकडं गॅसवर आपण अंडी बॉईल करायला ठेवली. आणि हा असा व्ह्यू काहीसा हे बघू शकता. हे धुवा कांदे कांदे पहिले कांदे धुवून ते कमी का ते कुठं लावतोय यार.
दगड मारून.
हे बघ, माझ्याकडे दगड आहे, डायरेक्ट दगड.
पूर्ण भारी एकदम.
तर मित्रांनो, आता इकडं अंडी बॉईल केलेली आहे आम्ही मस्तपैकी अंडी बॉईल केली. आणि आता इकडं हे शंभर शंभर रुपयाचे मजूर बोलवले आहेत आपण अंडी सोलून द्यायला. <laughs> पाचशे रुपये, पाचशे रुपये मजूर आहे, मजुरी वाढलेली आहे
पाचशे रुपये भाव. हा आता मजुरी वाढली.
माझा रेट गण्यापेक्षा जास्त आहे, साडेपाचशे.
<laughs> साडेपाचशे. तर आता मी अंडी मस्तपैकी बॉईल करतोय.
कुठे गेलेला?
नाही का, मस्त आहे की. आणि आता आम्हाला बस
ते पाणी दे फेकून.
थांब, थोडं थंड होईल ना.
नाही नाही नाही, पाणी हे हे गरम गरम राहील.
काय काय गरम करायचंय?
कढई कढई गरम राहील.
राहू दे, आपल्याला तेल पूर्ण सुकवायचंय.
हा मग होईल ना, एवढं काय नाही, त्याला पाच मिनिटाचं काम आहे.
नाही करूया ना, ते गरम होईल ना.
झाकण ठेव.
कशाला तर पूर्ण हे. हा पाऊस आता अजून पाऊस म्हणजे जस्ट चालू होतोय हा, अजून मेच मेन आहे. पण हा जर इथून ना, इथून पूर्ण हे पाणी वाहत असतं पावसामध्ये, तर मस्त भारी वातावरण असतं. आपण इथं पावसामध्ये लावू शकतो, जर पाणी जोरात नसेल ना तर आपण इथं हा हा आपण जेव्हा एकदम शांत असेल ना तेव्हा आपण हा हा पण इथं जर पाऊस असेल ना तर इथं आपण पा- थोडंसं पाण्यामध्ये लावू शकतो मस्त, इथून भारी वाटेल, पाणी गळते आणि इथं स्पॉट.
पाणी जोरात, पाणी जोरात. आपण आपण जिथे गाडी लावली बघ तिथे आपला बसायला लागेल.
थोडस पाणी असेल ना इथं वाहतं खालून.
हा हा इथं टेबल लावू शकतो मस्तपैकी.
चलो.
तर ह्या मस्तपैकी आम्ही ट्रॅकवर, ऍक्च्युली आमचा प्लॅन होता अं, वैतरणा वगैरे असं जायचा, पण मग ते सगळं कॅन्सल झाले.
दुसरं प्लेट.
तर मग आम्ही असंच कुठं जायचं कुठं जायचं निघत निघत आम्ही डायरेक्ट माथेरान गाठलं. आणि आता वाजलेत किती, इथं तीन वाजलेत, म्हणजे आमच्याकडे भरपूर टाइम आहे, काही टेन्शन नाही. जस्ट तीन वाजलेले आहेत.
हम्म.
हे कचरा कोणी टाकूया का? हे कचरा कोणी टाक ना.
नाही नाही, हे साईडला फेकून हे डिस्पोजेबल आहे ना
काय हे डिस्पोजेबल आहे? हा हा
डिस्पोजेबल आणि झा- झाडांना खत आहे ते.
अंड्याचे आणि झाडांचं खत होतं.
हा हा मग हे हे करू आपण इकडे इकडे साईडला हे करू.
देतो का पीठ मला?
हा देतो ना.
हे कधी घेतलेले आपण? हे मस्त कामाला आले प्लेट.
नाही, माझ्या लग्नाच्या आहेत त्या.
अच्छा लग्नाचे आहेत का?
लग्नाच्या का इथल्या पूजेच्या काय माहिती.
हाय कसं तरी आहे कामाला.
हा, कसं आहे?
कसले तरी आहेत, कामाला आलेत ना, बस झालं. आणि स्पेशल धुळे स्पेशल अंडा करी.
Another guy looking for the perfect lover, the kind of love you only seen in another. I've nothing running and you don't, but all of a sudden you're the hero of my story.
चालू आहे चालू आहे.
I celebrate the love in all its stormy glory.
थोडं कमी करू का?
I still remember the way this whole thing started. I was walking down the city, feeling down and broken hearted. But then I guess sorrow slid from collision on my way home.
तर आपलं आता
I cut a Down we hit and crash.
जेवण चालू आहे. थोडा gas ना संपायला आलाय, लास्ट स्टेजला आहे, त्याच्यामुळे आम्ही फटाफट फटाफट
The crash has been the first and hasn't been the last, 'cause it's a different kind of love from any other old school day. Or it's a different kind of love. And everyone is looking like we crazy people just escaping from
फटाफट फटाफट आम्ही
bus bus धन्या.
the lonely.
Gas संपायच्यात
Sometimes I feel that you are from another planet.
जेवण करून घेतोय.
The way you attract small disasters like a magnet.
अंडा करी बनायला आपण मगाशी लय gas use केला रे,
And I don't know if you are from outer space,
नंतर आपण पूर्ण शिजत
मीठ
but I
ठेवू.
मीठ टाक, मीठ नाही टाकलंय.
can tell you, girl, I'm enjoying you when we hit and crashed.
आता कसं करू माहितीये,
My crazy love circus was here at last.
आणि तर भाई
Was this a romantic in?
आपलं इथं गॅस थोडा गॅस कंडिशनवर आहे, कधी संपू शकतो.
गॅस संपला ना,
गॅस संपला तर चूल पेटवावी लागेल.
बॉईल केलेच आपण.
मसाला तो थोडा कच्चा राहील.
हा.
नाही शिजलं आता काय मसाला तर शिज.
पाणी टाकून पाणी टाकून.
हे बघ, मसाला शिजला तर हे ऑलरेडी बॉईल आहेतच, त्यामुळे ह्याचं काय टेन्शन नाही.
हा, फक्त हे केलं दोन खाल्लं तरी काय प्रॉब्लेम नाही झाला.
हा, तर थोडा गॅस संपायला आलाय. आणि मी ऍक्च्युली माझ्याकडे होतं एक अजून एक बाटला, पण मला एवढं एवढं आयडिया नव्हती, कारण ऍक्च्युली प्लॅनच फिक्स नव्हता की काय करायचंय काय आहे. त्याच्यामुळे मी काय केलं की जो होता गॅस तेवढाच एक बाटला घेऊन आलेलो. तर तो गॅस ऍक्च्युली ना अंडी बॉईल करायला ना, आणि आपण आम्ही बराच वेळ ते ऍक्च्युली अंडी ना आपण बराच वेळ बॉईल करायला ठेवली रे, ते ना बंद करून गरम पाण्यात ठेवली पाहिजे होती, बॉईल झाली असती. तर झालं असं की अंडी बॉईल करण्यामध्ये ना तो गॅस बऱ्यापैकी संपून गेला. तसं काय एवढं हे नाही, काहीच नाही झालं तर चूल पेटवले मस्त की लाकडं गोळा करायची. हे दोन तीन दगड हे बघ, इथं दगड पण आहेत, दगड लावले तर अजून पाहिजे तर आपण करू शकतो, गरज नाहीये कारण मला वाटतं ते ह्याच्यात होऊन जाणार आहे ते. म्हणजे आता काय मसाला शिजला एकदा ना, कांदा मसाला शिजला ना की मग काय टेन्शन नाही. मग फक्त काय आपल्याला आणि हे ॲटमॉस्फिअर इथं बघू शकता एकदम ऊन बिन काही नाहीये आणि इथं कोणी नाहीये, कोणाचं कसलं डिस्टर्ब नाही. ट्रेन पण अजूनपर्यंत आली नाही, इथं जी ट्रेन येते ना टॉय ट्रेन, ती पण काय आली नाही अजून. पण आमचं आता जे जेवण आहे ना त्याच्यात मला वाटतं होऊन जायला पाहिजे, काय टेन्शन नाही. गॅस संप संपेल तेव्हा संपेल, तेव्हा बघितलं तेव्हाच तेव्हा. आता तर ऑलमोस्ट ट्रेन यायचं चाललंय आणि ट्रेन येते त्याच्यामुळे आणि मलाच खुर्ची नाही आता बसायला. तर ट्रेन येताना एक मस्तपैकी व्हिडिओ घ्यायचा आहे. आणि आपण आता चपाती, पहिले चपाती खातोय.
चपाती
चपाती
मीठ वगैरे सांगा, बघू आपण.
काय टाकलं
थोडंसं निसर्गाला
देवा,
निसर्गाला?
कांदे शिजले नाही, टमाटे शिजले नाही.
काय बोलतो, अंड शिजलंय ना, बस झालं. हा मस्त आलं.
हां, अजून भारी झालं.
अजून काय पाहिजे?
चांगलं आहे. आलं लसूणची पेस्ट आहे.
मस्तच.
Another guy looking for the perfect lover,
बरोबर का?
पास आली बघ.
the kind of love you only seen in another. I've nothing I running and you don't, but all of a sudden you're the hero of my story.
अरे बस बस, चपली मारून जाईल.
I celebrate the love and all its stormy glory. I still remember.
आता आमचं सगळं पॅकअप चालू आहे आणि आम्ही आता पुन्हा रिटर्न आमच्या घरी चाललो आपापल्या. आणि आता वाजले किती, साडेचार वाजले आणि थोडा थोडा पाऊस चालूच आहे आता. तर आता गाडी काढून आम्ही पुन्हा आमच्या घरी निघू. जे आम्ही सेटअप वगैरे केलं, टेंट लावला नव्हता, टेंट आणलेला पण टेंट लावला नव्हता, बाकीचे सेटअप होतं ते सगळं पॅक केलं आता आणि आम्ही आता रिटर्न चाललो आहे
काय ती नंतर सुकव ना.
आमच्या घरी. तर भेटू पुन्हा दु नव्या ब्लॉगमध्ये.
बाहेर टाकलं.
तोपर्यंत आपण हा ब्लॉग इथंच ठेवू. हां, थोडं जातानाचं एक दोन शॉर्ट घेईन मी, बघतो जर चांगले चांगलं भेटलं तर. बाकी पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.
Another guy looking for the perfect lover, the kind of love you only seen in another. I've nothing I running and you don't, but all of a sudden you're the hero of my story. I celebrate the love and all its stormy glory. I still remember the way this whole thing started. I was walking down the city feeling down and blue.